भीमा_कोरेगाव शौर्य दिनानिमित्त बडनेरा शहरात सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समिती वतीने यावर्षी सुद्धा भीमा_कोरेगाव शौर्य विजय स्तंभाच्या प्रतिकृती उभारून शेकडोंनी अभिवादन करून मानवंदना दिली. यावेळी बडनेरा शहरातील अनेक मान्यवरांसह विविध क्षेत्रातील अतिथीसह समता सैनिक दल सुद्धा उपस्थित होते.
बडनेरा येथील समता चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा समितीच्या वतीने 206व्या भीमा_कोरेगाव शौर्य दिनानिमित्त इतिहासामध्ये प्रथमच बडनेरा शहरात भीमा_कोरेगाव विजयस्तंभ प्रतिकृती उभारून शहीदांना मानवंदना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला शहरातील परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बडनेरा शहरातील समता चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती समितीच्या वतीने 206व्या भीमा_कोरेगाव शौर्य दिनानिमित्त भव्य भीमा_कोरेगाव शौर्य विजयस्तंभाची हुबेहूब प्रतिकृती उभारून शूरवीरांना मानवंदना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून आधार सामाजिक संघटनेचे अध्यक्ष राहुल शृंगारे, उद्घाटक सामाजिक कार्यकर्ते पटेल, प्रमुख अतिथी म्हणून वरिष्ठ परिसर निरीक्षक नितीन मगर, कपिल मंडळ अध्यक्ष विलास साखरे, समीक्षक तथा प्रवक्ते धर्मेंद्र सरदार, मधुकर साखरे, कैलाश बेलेकर तसेच समितीचे अध्यक्ष मनोज गजभिये व्यासपीठावर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला विजयस्तंभाला मानवंदना देत बुद्धवंदना घेण्यात आली. याच दरम्यान समता सैनिक दलाच्या वतीने विजयस्तंभाला मानवंदना देण्यात आली. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांपैकी उद्घाटक पटेल, विलास साखरे, धर्मेंद्र सरदार, वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन मगर यांनी भीमा_कोरेगाव शौर्य दिनानिमित्त आपल्या अभ्यासपूर्ण भाषणातून आपले विचार व्यक्त केले.
शंभूराजांना पकडून दिलं. शंभूराजांच्या सैन्यातील शंभूराजांच्या विश्वस्त लोकांनी शंभूराजांना पकडून दिलं आणि मुकर्रब खान जो या मोहिमेसाठी झालेला होता तो मुकर्रब खान शंभूराजांना पकडण्यासाठी आलेला होता. त्याच गावात संपूर्ण ताकदीनिशी त्यांनी वेढा दिला आणि शंभूराजांना त्यांनी त्या दिवशी अटक केली. शंभूराजांच्या गळ्यामध्ये जेवढं त्यांचं वजन नसेल त्याच्यापेक्षा अधिक साखर दंडांनी तो शिवपुत्र बांधला गेला आणि लढता लढता त्याला पूर्ण पायदळी त्या रस्त्यातून घेऊन गेले. जेव्हा त्यांना घेऊन जात असताना औरंगजेबापाशी उभं केलं आणि औरंगजेबाला म्हटलं गेलं, औरंगजेब म्हणे, ऐ औरंगजेबाला नतमस्तक हो शंभूराजे.
इस पे चलेंगे तो ही ये देश तरक्की कर सकता है. जो संविधान के खिलाफ जाएगा वो कभी देश नहीं बना सकता. और देश बनाने के बाद में वो अगर सोचे कि मैं संविधान के खिलाफ चलूंगा तो देश बन ही नहीं सकता, देश के टुकड़े हो जाएंगे. यहाँ सभी समाज आपस में मिलजुल कर भाईचारा रखता है. बडनेरा एक हमारा बहुत ऐतिहासिक जगह है कि हम सब लोग मिलकर आपस में रहते हैं.
मी मनपूर्वक अभिवादन करतो. सर्वांसाठी जय भीम.
शौर्य दिन हा जो साजरा केला जातो ती घटना एक ऐतिहासिक घटना म्हणून ओळखली जाते. साधारण 1818 साली ही घटना झाली होती पुणे जिल्ह्यातल्या कोरेगाव या ठिकाणी. या घटनेचं वैशिष्ट्य असं होतं, हे जे युद्ध होतं यात शक्यतो असं असतं की ज्यांचं सैन्य जास्त असतं ते नेहमी विजयी होतात, परंतु ही घटना वेगळीच घडल्यामुळे याला ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झालं. फक्त 500 लोकांनी एका मोठ्या योद्ध्यांना म्हणजे जवळजवळ 28,000 संख्येच्या योद्ध्यांना त्यांनी पराभूत केले होते आणि त्यातील काही जण शहीदही झाले होते. जे 20 जण शहीद झाले होते त्यांच्या मान सन्मानासाठी हा शौर्य दिन साजरा केला जातो. 1818 नंतर 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या शहीद स्तंभास भेट दिली होती. त्या दिवसापासून मान सन्मान करण्यासाठी हा दिवस पाळला जातो. ही घटना खरं तर आपल्या तारुण्याला किंवा नवीन पिढीला प्रेरणादायक यासाठी आहे की आपल्याला कधीही कमजोर न समजता आपण कमी आहोत की आपण एकटे आहोत, परंतु आपण काहीही करू शकतो ही घटना आपल्याला दाखवून देते. यासाठी हा शौर्य दिन पाळला जातो. सर्वांना मी शौर्य दिनाच्या शुभेच्छा देतो. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा समितीलाही धन्यवाद देतो. त्यांनी हा अतिशय छान कार्यक्रम आयोजित केला. आयोजक तसेच भंतेजी स्टेजवरील यांना देखील अभिवादन करून सर्वांना शुभेच्छा देऊन हे दोन शब्द संपवतो.
बोला कि संभाजी राजे हमारे समाज के हैं, इसलिए इनको हमें सौंप दिया जाए, हमें सौंप दिया जाए। और उनको सौंप दिया गया। उनको सौंप देने के बाद में, इसके पहले का इतिहास पढ़ लेना, हर इसी जो मैं बोलता हूं जाने के पहले एक बार इतिहास पढ़ लेना, पूरी तरह से मैं दोहराऊंगा नहीं इसको, क्योंकि शिवाजी महाराज के हत्या में जो शामिल 12 ब्राह्मण थे, पेशवा थे, उन लोगों को संभाजी महाराज ने हत्ती के पैर के तरह कुचलवा दिया था। ये पेशवा जानते थे, और ये पेशवा जानते थे अगर संभाजी महाराज उससे भी ज्यादा ताकतवान, उससे भी शूरवीर, उससे भी बलवान, उससे भी तेज दिमाग वाले आदमी है, अगर इनके हाथ में पूरी तरह से सत्ता समाहित हो गई तो आने वाला समय पेशवाओं के लिए बहुत भारी जाएगा, ये वो जानते थे। इसलिए ये जो उनको सौंप दिया गया, संभाजी महाराज उनको सौंप दिया गया, उन्होंने उनके साथ धोखा किया और धोखा करके संभाजी महाराज के टुकड़े टुकड़े करके वो नदी में बहा दिए। और टुकड़े बहाने के बाद फरमान किसने निकाला? फरमान पेशवाओं ने निकाला कि संभाजी के टुकड़े अगर कोई उठाएगा तो उनको जान से मार दिया जाएगा। और ये फरमान जो है ये सब लोगों को दवंडी पिटवने जेव्हा होतं ऐसा बताया गया।
तर अश्विनी खांडेकर या विद्यार्थिनीने आपल्या आक्रमक भाषण शैलीत आपले विचार व्यक्त केले.
या ठिकाणी उपस्थित असलेले आपण सर्वजण, या सर्वांना मी आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल काही सांगू इच्छिते.
की बहुजन प्रतिपालक शिवाजी महाराज यांनी स्वराज्याच्या रक्षणासाठी हाती तलवार घेतली, ही काळाची गरज होती आणि या देशातील विषमता दूर करण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हाती लेखणी घेतली, ही सुद्धा काळाचीच गरज होती. म्हणून हे दोघेही आम्हाला वंदनीय आहे. खंडोबाला पूजणाऱ्या बाया मुरळी झाल्या, देवाला पूजणाऱ्या बाया देवदासी झाल्या, परंतु बाबासाहेबाला वंदन करणाऱ्या स्त्रिया, भगवान बुद्धांना वंदन करणाऱ्या स्त्रिया डॉक्टर झाल्या, इंजिनियर झाल्या, वकील झाल्या, कलेक्टर झाल्या, खासदार झाल्या. बाबा जर नसते, बाबा जर नसते तर आम्हाला बुद्ध कोणी दिला असता? बाबा जर नसते तर आम्हाला धम्म कळाला नसता. बाबा जर नसते तर बुद्ध आणि त्याचा धम्म हा ग्रंथ कुणी आमच्यासाठी लिहिला असता? बाबासाहेब जर नसते त्या स्वतंत्र भारताची राज्यघटना कुणी लिहिली असती? कुणी आम्हाला स्वातंत्र्य, समता, बंधुता हे तत्व बहाल केले असते? यकीनन यकीनन भीमराज ना होते तो ये आजादी ना होती, उनका कहना मान लेते तो ये बर्बादी ना होती. चले ही आजादी दुल्हन बनकर, मगर कैसे? अगर मेरे बाबा दुल्हा ना बनते तो इस आजादी की शादी ना होती, तो इस आजादी की शादी ना होती.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचलन सीमा मेश्राम यांनी केले, तर या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी पुतळा समितीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, शहरातील सर्व स्तरातील नागरिकांनी सहभाग घेतला.